तर नमस्कार नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो. तर आज आलोय बघा सकाळ सकाळी लवकर आंघोळ मारून डायरेक्ट आटपाडीला. आटपाडीत कशासाठी आलोय सकाळ सकाळचं, तर आपल्याला घ्यायचं आहे तर चौकटी, एक चार चौकटी आणि चार खिडक्या, वीस पोती सिमेंट, एवढं तर सध्या घ्यायचं आहे आपल्याला. कारण एकदम नेऊन सिमेंट एकदम नेऊन काय उपयोग नाही, गोटा वगैरे होतं, वातावरण व जरा हे आहे, म्हणून थोडं जर खेपलं आपलं थोडं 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 हेच लागतंय. त्यामुळं आज घ्यायचे बा चौकटी. कसं आहे, आपण चार चौकटी तर एक एक चौकट आता जी पहिलं जुनं घर होतं का जुनं, त्या घराला दोन चौकटी लावतोय आपण, दोन, एक समोरच्या बाजूला आणि एक पाठीमागच्या बाजूला, दोन्ही सेम टू सेम असं एका लाईनमध्ये. त्याचं कारण आहे एका लाईनमध्ये लावलं का हवा पण खेळती राहते. आणि पाठीमागं का चौकट काढतोय, मला माझ्या बऱ्याच बहिणींनी ताईंनी मला व्हॉट्सअपला हे केलं, मेसेज केला की दादा तुमचं बाथरूम पाठीमागच्या साईडला आहे, तर तुम्ही आहे ह्या हॉलला पाठीमागच्या साईडनं एक चौकट बसवा, दरवाजा काढा. आणि मी ती माझ्या पण डोक्यात होतं बरं का, पण बनी बऱ्याच बहिणींनी माझ्या मला कमेंट करून सांगितलं की तुम्ही पाठीमागं दरवाजा बसवा, तर बसवणारच आहे. मग त्या खोलीला झालं दोन दरवाजे. आणि आपलं जी एक नवीन सिमेंटचं घर होतं म्हणजे पत्र्याचं, त्याच्या साईडला जे की ते पाठीमागच्या दोन वर्षात बांधलेलं होतं, त्याच्या पाठीमागच्या दोन तीन वर्ष झाले, तीन चार वर्ष झाले कोरोनात बांधलेलं आहे बघा ते. त्याच्या पाठीमागच्या साईडला पाठीमागच्या साईडला तिथं बघा, म्हणजे त्या पाठीमाग नाही, एकदम साईडला डाव्या साईडला तिथं आपण आडवा असा हॉल घेतला आहे. तिथं हॉल कसा आहे, एक त्यात दहा अकरा बाय चौदाची स्वयंपाक खोली, त्याला एक चौकट, आणि त्याला त्या स्वयंपाक खोलीला अकरा बाय चौदाच्या ह्याला त्या कोपऱ्यात बरोबर येईल ह्याला तिथं किचन कटा येणार आहे. मग ती किचन कट्ट्याच्या ह्या साईडला एक खिडकी मोठी चार बाय तीनची, आणि ह्या साईडला एक चार बाय तीनची एक खिडकी, म्हणजे असं स्वयंपाक खोलीला एक खिडकी, दोन खिडक्या आणि एक चौकट. घरनं फोन आला बघा. हॅलो, वेटा आले त्या त्या ह्याच्यावर ह्याच्यावर घ्या उतरून. हां, तिथली दगड जरा साईडला काढा. हां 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 आडव आडवं पाठीमागाला चिंबरकडे घाला, चिंबर मोडं बिडल दमान घाला म्हणतात ना. विटाचा लोड एक मागवलाय, त्या दिवशी एक उतरून घेतलाय, आज एक विटाचा लोड मागवलाय. आता बघा सकाळ सकाळी आलाय, घरनं फोन आलाय. दोन तर सध्या लोड घेतोय, तिसरा बघू कमी जास्त पडला तर तिसरा मागवू, पण सध्या तर दोन. म्हणजे आपण बांधकाम किती काढलं ही पण तुम्हाला सांगतो. एक चोवीस बाय सोळाचा, म्हणजे बाहेरच्या बाहेर अंतर सांगतोय बरं का, चोवीस बाय सोळाचा एक हॉल, म्हणजे जे की पहिलं जुनं घर होतं ती चोवीस बाय सोळा, आणि इकडं अकरा बाय चौदा स्वयंपाक खोली, आणि चौदा बाय वीस, वीस बाय चौदाचा एक हॉल, म्हणजे स्वयंपाक खोलीला चिटकूनच, परत त्याच्या चौकटी सेपरेट सेपरेट आहे, ती मधनं पडदे आहे. आता घर पहिला कट्टा आहे का, त्या कट्ट्यावरच तिथं एक चौकट, म्हणजे अशी आडवी भिंत येणार साईड साईडनं, मग तिथं एक चौकट स्वयंपाक खोलीची एक चौकट, दोन खिडक्या, आणि त्याच्या स्वयंपाक खोलीला चिटकून जी एक हॉल आहे नवीन खोलीला चिटकून, तर तिथं कसं होणार आहे, दोन दोन खिडक्या आणि एक चौकट, आणि इकडं जे हॉलला कसं होणार आहे, दोन चौकटी आणि दोन खिडक्या, असं एकूण आपल्याला मटेरियल न्यायचं आहे. वीस पोती सिमेंट, चौकटी आपण सिमेंटच्याच वापरतोय, कारण सिमेंटच्याच पण भारीतले जरा काय होतंय, ती लाकडी जरा कुस्ती द्या. आम्ही गा गावातलं घर तुम्हाला कधी दाखवलं नाही, आम्ही घरकुल मिळालं होतं आमच्या आईला, ते घरकुल आम्ही बांधलं होतं तिथं, पण ती लाकडी वापरली जरा कुस्ती तर जरा फुगते द्या ही चौकटी, म्हणून आपण सिमेंटच्या चौकटी ह्या खोपीन खोलीला ह्या पा नवीन जे आता राहते तिथं, तर त्यात पण आपण सिमेंटची चौकट बसवली. मग सिमेंटची चौकटी आणि लोखंडाच्या खिडक्या अशा नेणार आहे, त्याला पुन्हा काचेचे फ्रेम हे बसवून पुन्हा नंतर होते. कसं आहे भावानं माहिती आहे का, घर मस्त निवारा महत्त्वाचा पाहिजे. आपल्याकडे पैसा किती लोक बघत नाही, ती तुम्हाला निवारा किती आहे हे बघते ती. आणि आजकाल कसं झालंय माहिती आहे का, वारं वावटळ पाऊस पाणी एका खोलीत नियोजन होत नाही हो. पसारा झाला, पाच सहा पाच पोरण झाली तर पोरी ही सगळे मिळून आम्ही दोघं चौघं सगळं हे मोठं झालं. त्यातलं ही घरातलं वातावरण असं, येणार जाणारी माणसं, ती सोय होत नाही. आपल्यात एखादं मुक्काम राहायचं म्हणलं का जरा अडचण होते ना. स्वयंपाक आता उन्हाळ्यात चालल्यानंतर काय नाही, निवांत बाहेर झोपायला येते हवेशिरी, एसीगत वारा नुसतं. पर पावसाळ्यात जर कोण फॅन आलं, पाहुणा रावळं आलं, एखादा कार्यक्रम ठेवायचा म्हणलं, काय कार्यक्रम असले, जत्रा केत्रा आपली सवासण्या, बरंच कार्यक्रम असते. मग ती त्यावेळेस लय अडचण येते एका खोलीत करून करून. आणि तुम्हाला तर ते मुंगळं दावलेत बघा आम्ही, आबाच्या कालच्या व्हिडिओमध्ये मुंगळं बघितलं, त्या भिंतीत एवढं जे मुंगळं होतं, नुसतं पाऊस पडला र पडला म्हणलं भिंतीत पाणी शिरलं का अशी सायच्या साय मुंगळं यायचं. रात्रभर झोपा लागत नाही पावसाळ्यात राव आम्हाला. म्हणून ते घर पाडायचा निर्णय घेतला. खरं तर ते घर पाडू वाटत नव्हतं मित्रांनो, पण कसं आहे माहीत आहे का, त्या मुंगळ्याला भिवून खरं पाडलं बघा पूर्ण घर. घरात त्या खूप माझ्या खूप आठवणी होत्या, लहानपणापासून सगळ्या आठवणी होत्या, आईच्या आठवणी होत्या. पाडू वाटत नव्हतं, पर विलाज नव्हता. काय गोष्टी विलाज नसला का ती त्याला तोंड द्यायला लागते. कारण ती खोली तिथं मातीची साईडला असल्यामुळं त्यात पाणी गेलं का ह्या अलीकडच्या चांगल्या खोलीतनं सुद्धा मुंगळं. आता उन्हाळ्यात एवढं मुंगळं आहे तर मग पावसाळ्यात कसं होत असतेलं, लय हाल होत होतो. म्हणून सध्या मित्रांनो आपलं बजेट नाही घर, घर बांधायचं खरंच गळ्या शपथ मित्रांनो बजेट नाही आपलं. पर आपण उसणं पासणं इकडं करून जरा मित्रांकडून जरा सहकार्य केलं मित्रांनी पिन जरा थोडं थोडं दोन रुपये हे करून आपल्याकडं कसं आहे, आज घर बांधायचं म्हणलं तर कमीत कमी पाच लाख रुपये जातात. एक लाख रुपयाला नुसतं मिस्त्रीला बांधायला दिलेत, मग मटेरियल नको का ते चार लाख रुपये सांगा बरं. तेवढं बजेट नाही आपलं. पर पाहुण्या रावळ्यांकडून जरा मित्रांनी हे सहकार्य केलंय, काय दुकानदारांनी मी सहकार्य केले उदार, म्हणलं हळूहळू हळू देत जाव. कसं आहे, माणसाची नीतिमत्ता चांगली असली आणि व्यवहार जर चांगला असा तर त्याला काय कमी पडत नाही. ही घर चालवण्यालाच कळते हो. ह्यांना काय वाटतंय पैसा आहे माझ्याकडे, पैसा आहे. अरे पैसा काय झाडाला तोडायचा आहे का? आम्ही दोघं भाऊ भाऊ एकजुटीने का राहतोय? कुठलं जरी संकट आलं तर दोन भाऊ एकत्र असलं तर ते त्या संकटाला हरवू शकतात. म्हणून एकत्र राहणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. तुम्ही पण कोण असला तरी भाऊ कधीच व्हायला राहू नका. जितकं होईल तितकं शेवटी म्हातारपर्यंत म्हातारपणात ज्याची ती आलप्तच होणार आहे ती, पण जितकं होतं एकत्र राहणाऱ्या माणसाची प्रगती होते मित्रांनो. आबाला मी जे व्यवहार करतोय आबाला सगळं माहीत असते. तुम्ही बरेच जण म्हणता आबा आबाला काय हे करत नाही, आबाला फसवताय. मित्रांनो मी फसवणार नाही आणि मी फसवलं तर देव मला माफ करणार नाही. मी जे करतोय ती माझ्या कुटुंबासाठी, माझ्या घरासाठीच करतोय सगळं. एवढं झटून झुंबून का करतोय तर आपल्या घराची प्रगती. आयुष्य गेलं आपल्या गरिबीत, आयुष्य गेलं आपलं ह्याच्यात नुसतं. मग आता तर आपण आपण जे भोगलंय ते आपल्या मुला लेकरांना भोगा येऊ नये, ती ही माझं ध्येय आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता सव्वा नऊ वाजायला झाले, त्या दुकानात उघडतील, जातो रेट ही बघतो. चला बाय बाय.